आज नडला, इंग्लंडला मातीत गाडला. हा पराक्रम केला आपल्या DSP साहेबांनी, अर्थातच भारताचा वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज यांनी. सिराज आणि टीम इंडियानं पाचव्या दिवशी विजयाचा जल्लोष केला, पण या विजयाआधी सिराजच्या आयुष्यात जे काही घडलं ते खूपच थरारक होतं. त्याचं झालं असं की भारत आणि इंग्लंडमध्ये सुरू असलेली ओव्हल टेस्ट चौथ्या दिवशी रोमांचक मोडवर आली. ही मॅच जिंकून सिरीज जिंकण्याची स्वप्न इंग्लंड पाहत होता. तोच मॅचनं काटा बदलला आणि सामना रोमांचक बनला. इंग्लंडच्या पत्त्या चौथ्या दिवशीच गुल व्हायच्या मार्गावर होत्या, मात्र ऐन मोक्याच्या वेळी DSP Siraj साहेबांच्या हातून कॅच सुटला. हा कॅच नाही तर जणू भारताच्या हातून मॅचच सुटली. इंग्लंडच्या तंबूत फुल जोश हाय होता, तर सिराजला मोठा मानसिक धक्का बसला. शेवटच्या पाचव्या दिवशी इंग्लंडला विजयासाठी केवळ 35 धावांची आवश्यकता होती, तर भारताला हव्या होत्या 4 विकेट. विजयाची दिल्ली अजून दूर होती, पण आदल्या दिवशी कॅच सोडणारे DSP साहेब पुरते इरीला पेटले होते.
इसको तो हाईली रेट करूंगा, क्योंकि जैसे हम लोग ने फर्स्ट डे से लेके अभी तक फिफ्थ सीरीज और फिफ्थ डे मतलब जैसा फाइट किया है हम लोग ने, it's unbelievable fight each and every one dressing room and belief इतना था ये ड्रेसिंग रूम में, हर किसी के ऊपर बिलीफ था कि हम लोग यहाँ से कर देंगे, क्योंकि यंगस्टर है, हर कोई है, मतलब हर किसी का बिलीफ ऐसा था कि हम लोग यहाँ से मैच जीतेंगे। और जैसे आपने बोला हैरी ब्रुक का कैच, बट लॉर्ड्स में भी अनफॉर्चुनेटली वो आउट, मतलब मेरे साथ ही क्यों ऊपर वाला है, बट या मतलब ऊपर वाले ने भी कुछ अच्छा लिखा था होगा मेरे लिए, इसीलिए आज मुझे ये मुकाम पे और विकेट भी दिया लास्ट विकेट, तो बहुत ही अच्छा लगा।
टीम इंडिया ही विजयाच्या जिद्दीनं पुन्हा मैदानात उतरली. सिराजच्या बॉलिंगमध्ये इंग्लंडला आगीचा गोळा दिसू लागला. त्याच्या प्रत्येक चेंडूवर इंग्लंडचे खेळाडू चारी मुंड्यात चीत होत होते. दुसऱ्या बाजूला प्रसिद्ध कृष्णाला टार्गेट करत इंग्लंडची टीम विजयाच्या लक्ष्याच्या दिशेनं पुढे सरकत होती, पण सिराज त्यांच्या विजयाच्या वाटेत खुट्टा ठोकून बसला होता आणि शेवटी झालंही तेच. सिराजने दणादण दांडकी उडवत इंग्लंडची उरली सुरली टीम तंबूत धाडली. आदल्या दिवशीच्या नामुष्कीचा त्यानं व्याजासहित वचपा काढला. टीम इंडियानं अवघ्या 6 धावांनी रोमहर्षक विजय मिळवला आणि इंग्लंड टीमवर त्यांच्याच घरात हात चोळत बसायची वेळ आली. ते म्हणतात ना, DSP सिराजची वाकडं त्याची नदीवर लाकडं. थेम्स नदी किनारी राहणाऱ्या गोऱ्या साहेबाची पण अशीच अवस्था झाली. अभिषेक कारंडेसह ब्युरो रिपोर्ट.